राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खत विक्री प्रणाली ॲग्रीस्टॅकला जोडणार, अनावश्यक विक्री रोखण्यासाठी केंद्राने टाकली पावले, कारण शेतकऱ्यांना रासायनिक खतांचे वाटप करणारी संगणकीय प्रणाली म्हणजेच ॲग्रीस्टॅकशी जोडल्याचे आदेश केंद्र शासनाने दिलेले आहेत. यामुळे अनावश्यक खत विक्रीला चाप बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांना होणार मृदा आरोग्यपत्रिकांचे वाटप, चार लाखांचे उर्वरित उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी यंत्रणांची घाई होते. उसाला तुऱ्याचा विळखा, उत्पन्नाबरोबर उतारा सुद्धा घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अतिपावसापाठोपाठ प्रतिकूल हवामानाचे संकट कायम आहे. देशामध्ये साखर उत्पादनाचे शतक, डिसेंबर अखेर एकशे अठरा लाख टन उत्पादन, महाराष्ट्र अर्धशतकासमीप. बुलढाणा तसेच अकोला जिल्ह्यांमध्ये केळीचे दर स्थिरावलेले असून तीनशे पन्नास ते नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. भारताची युरिया आयात दुपटींपेक्षा अधिक आहे, कारण केंद्र सरकार युरियावरती मोठे अनुदान देते. एक नोव्हेंबर दोन हजार बारा पासून युरियाच्या प्रति पंचेचाळीस किलो पिशवीचा दर हा दोनशे बेचाळीस रुपये कायम आहे. युरियाला नव्या युरिया धोरणांतर्गत नियंत्रित वस्तू म्हणून वर्गीकृत करण्यात आलेले आहे. प्रचाराला बिनविरोधाची धार, दादांवरती सिंचनवरून प्रहार, फडणवीस यांचा पलटवार. तुम्हाला मिरची लागली तर मी काय करू, मागची पाने पलटली तर अजित पवारांना बोलता येणार नाही, असे बावनकुळे म्हणाले. अकोला जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांचे समायोजन पूर्ण करण्यात आलेले आहे. रिक्त पदे पवित्र पोर्टलच्या माध्यमामधून भरण्याची शासनाकडून मंजुरी घेण्यात आलेली आहे. ऐंशी टक्क्यांपर्यंत भरती केली जाणार. धुके पडल्यामुळे पिके धोक्यामध्ये सापडलेले असून शेतकरी सुद्धा संकटामध्ये सापडलेले आहे. कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची गरज आहे. कांदा उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झालेले असून धुक्यांमुळे रोगांचा प्रादुर्भाव. तेरा जिल्ह्यांना निधी मिळाला, एकवीस जिल्ह्यांना अद्यापसुद्धा प्रतीक्षा आहे. पाणी टंचाई कृती आराखडा, विहीर अधिग्रहण, टँकरचा मोबदला मिळणे अजूनसुद्धा बाकी आहे. परीक्षा तोंडावरती आली तरीसुद्धा अकरावीचे प्रवेश अजूनसुद्धा सुरूच आहे. प्रवेश फेऱ्यांबाबत अद्यापसुद्धा निश्चितता नाही. शिक्षण क्षेत्रामधून आचार्य. कांदा रोप लागवडीला फाटा, बियाणे पेरणीवरती शेतकऱ्यांचा भर असून सिंचनाची सुविधा निर्माण झाल्यामुळे कांदा लागवड वाढलेली आहे. बियाण्यांची सुद्धा होते बचत, ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी सुरू आहे. बांधकाम कामगारांसाठी खंडीभर योजना, दलालच ठरतायत लाभार्थी, कामगार संघटनांचा दावा केला जातोय. नियम कडक बनवून कारवाई करा, कारण बांधकाम कामगारांसाठी बत्तीस पेक्षा जास्त योजना उपलब्ध आहे. अकोला जिल्हा परिषद लघुसिंचन विभागाचा भोंगळ कारभार, कारण एकोणनव्वद बंधाऱ्यांपैकी किती साठवण झाले, लघुसिंचन विभागाचा आहे अनभिज्ञ.
चुकीच्या खताचा शेतकऱ्याला फटका बसलेला असून टरबूज मिरचीची वाढ खुंटलेली आहे. नायदेव येथील शेतकऱ्यांची कृषी विभागाकडे तक्रार करण्यात आली, कारण या शेतकऱ्याला आठ लाख रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. ऑनलाईन कामांच्या ओझ्याच्या अध्यापनावरती परिणाम होतोय. शिक्षकांचा बहिष्काराचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण शिक्षकांना शिकू द्या व विद्यार्थ्यांना शिकू द्या असा नारा देण्यात येतोय. सोळा गावांच्या फळबाग मूल्यांकनाचे प्रस्ताव कृषी अधिकाऱ्यांकडून परत करण्यात आले. प्रकरण मार्गी लावण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. मोहोळ पूरग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्या, जनहित शेतकरी संघटनेकडून आंदोलन छेडण्यात आले. आवक वाढल्यामुळे कांदा दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. मार्केट यार्डामध्ये सहाशे वीस ट्रक कांदा तीन हजारांवरती गेलेला भाव आता दोन हजार तीनशे रुपयांवरती येऊन पोहोचलेला आहे. देशामध्ये आता पेट्रोल डिझेल स्वस्त होणार आहे, कारण एस बी I research असून जूनपर्यंत तेलाचे दर प्रति बॅलर पन्नास डॉलरपर्यंत खाली येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यामध्ये चीनी बेदाण्याची विक्री होत असल्याने स्थानिक उत्पादक धास्तावलेले आहे. चीनी बेदाण्यावरती निर्बंध घाला, विक्री आणि साठवणूक करणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. चीनी बेदाण्याची विक्री करण्यात आलेली असून स्थानिक उत्पादक धास्तावलेले आहे. चीनी बेदाण्यावरती निर्बंध घालण्याची मागणी केली जाते. बेदाणा साठा करण्याचा डाव. रेशन दुकानामधून ज्वारी झाली गायब, आता मिळेल फक्त गहू आणि तांदूळ. आता नवीन आदेश जारी करण्यात आलेला आहे. धान्य वाटपामध्ये बदल झाल्याने लाभार्थी संभ्रमामध्ये सापडलेले आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळते. उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलेला आहे. लाखो रुपयांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा दरात घसरण बघायला मिळते. उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असताना शेतकऱ्यांना आर्थिक फटका सुद्धा बसलेला आहे. पंधरा दिवसांपासून बाजारभावामध्ये मोठी घट बघायला मिळते. लाखो रुपयांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. भूसंपादनासाठी प्रशासनाकडून दुप्पट दराची ऑफर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा पासपोर्टची आहे. जानेवारीमध्ये सुद्धा बाह्य रिंग रोडसाठीचे अधिग्रहण रखडलेले आहे. पंचवीस टक्के वीज दर वाढ केल्यास उद्योजक नाशिक सोडून अन्य राज्यामध्ये जातील. निमा आयना पदाधिकाऱ्यांसह उद्योजकांकडून इशारा देण्यात आलेला आहे. धोरणात्मक विसंगती मारक. ज्यांना आहे रेशन त्यांनाच आयुष्यमान कार्ड मिळणार. गरजू कुटुंबीय झाले मात्र परेशान. ऑनलाईन प्रणालीमधील त्रुटींमुळे होते मोठी अडचण. वातावरणातील धुक्यांमुळे पिकांवरती मोठे संकट दिसून येते. आर्द्रता वाढल्याने पिकांच्या वाढीवरती सुद्धा परिणाम दिसून येतोय. बुरशीजन्य आजाराचा वाढलाय प्रादुर्भाव. शेतकऱ्यांसमोर नवे संकट. ढगाळ वातावरणाचा रब्बी पीक धोक्यांमध्ये सापडत आहे. वसमतच्या मोढ्यांमध्ये हळदीची धूम, एकोणीस हजारांच्या वरती पोहोचला भाव. शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. हळदीची आवक वाढलेली असून हळदीच्या दरामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
वन्यप्राणी करतायत रब्बी पिकांची नासाडी, कारण वन्यप्राण्यांचा उपद्रव अधिक वाढलेला आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांनाच गस्त घालावी लागत आहे. वन्यप्राण्यांच्या पिकांची नासाडी करत असल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. ही बाब वन विभागाच्या लक्षात येत नाही, यामुळे शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त होत आहे. महावितरणाची शॉक देणारी नीती, कारण दिवसा वीज पुरवठा शेतकऱ्यांच्या मुळावरती रब्बी हंगामामध्ये सुद्धा आला धोक्यामध्ये. आठ तास वीज देण्याचे आश्वासन केवळ हे कागदावरतीच आहे. जीवापार ओझं या ओव्हरलोड वाहनांना ब्रेक कोण लावणार? आरटीओ विभागाकडून होते डोळेझाक. महिनाभरामध्ये अपघाताच्या घटनांमध्ये झाली मोठी वाढ. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेतकऱ्यांची राजमाला पसंती मिळते. धाराशिव जिल्ह्यामध्ये बारा हजारांवरून सव्वीस हजार हेक्टरला गेला आहे पारा. ऐन रब्बी हंगामामध्ये विजेचा लपंडाव सुरू आहे. पाथरूडचे शेतकरी झाले आक्रमक. कामकाज बंद पाडण्याचा निवेदनाद्वारे देण्यात आला इशारा. विकास की विनाश, कारण निम्न दुधना कालव्याचे अस्तित्व धोक्यामध्ये सापडले. आमचे कोणीच काही बिघडू शकत नाही असा समज आहे. मानवत बाजार समितीमध्ये कापसाची विक्रमी आवक झालेली असून दोन पॉईंट पाच लाख क्विंटल कापूस खरेदी करण्यात आलेला आहे. लाखांदूर तालुक्यामध्ये बोगस बियाण्यांचा ब्रँड उद्ध्वस्त करण्यात आला. ब्रँडेड नावाखाली घरच्याच धानाची पॅकिंग होते. बोगस बियाणे रॅकेटचा भांडाफोड. नाल्यामध्ये दूषित पाणी, आरोग्य आले धोक्यामध्ये. साचलेल्या पाण्यामुळे धुसाळा गावामध्ये दुर्गंधी पसरते. पिकामध्ये बदल, नशिबामध्ये पालट. प्रवीणचा मिरची प्रयोग फळाला आला. एक एकरामध्ये मिळाला तीन लाख रुपयांचा नफा. शेतशिवार बहरले हिरव्यागार रब्बी पिकांनी. पीक डौलदार, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. जवस लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढलाय कल. धान खरेदी केंद्रावरती क्विंटल मागे सदोतीस रुपयांची सर्रास आर्थिक लूट केली जाते. आधारभूत खरेदी योजनांचा फज्जा होतोय. संस्थांच्या मनमानीपुढे यंत्रणा आता हतबल झाल्याचे चित्र दिसून येत आहे. कडधान्यामध्ये शेतकऱ्यांना आवडली लाखोडी. तब्बल चार हजार तीनशे पंधरा हेक्टर क्षेत्रामध्ये लागवड करण्यात आलेली असून हरभऱ्याला सुद्धा चांगलीच पसंती मिळते. दोन लाखांच्या कर्जासाठी विधवा महिलेला बँकेने सहा महिने झुलवले. बाजारगावच्या शाखेतील संतापजनक प्रकार. व्याजाने काढावे लागले तीन लाख रुपयांचे खाजगी कर्ज. मध्य रेल्वेच्या अजनी नागपूर येथे मोठ्या क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प, सातशे पंच्याहत्तर टन कोळशाची बचत करण्यात आली. कापसावरती आयात कर शासनाचा निर्णय ठरणार साप गेल्यावरती काठी झोडपणारा. सहा ते सात हजार रुपये क्विंटल दराने विकला कापूस, शेतकऱ्यांचे झाले आर्थिक नुकसान. गुप्तधन काढण्यासाठी आलेल्या टोळीला ग्रामस्थांचा चोप देण्यात आला. दोन शिक्षकांचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे. दहीचावडीतील ऊसाच्या शेतामध्ये खोदला खड्डा, पूजेचे साहित्य आढळलेले असून व्हिडिओ झाला व्हायरल. नवीन वर्षामध्ये रेशनवरती तांदूळ कमी आणि गहूच मिळणार जास्त. फेब्रुवारीपासून होणार वितरण, उपलब्ध असेल तर दिले जातील नाचणी. घरकुलासाठी मोफत वाळू देण्याचे धोरण हे कागदावरतीच आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अठरा हजार घरकुलांना बसला मोठा फटका.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू फळबागायतदार शेतकरी संघटना रास्ता रोको करणार. बांदा येथील बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. काजू दर प्रश्नी आक्रमक झालेले आहे. किवडला सत्तावीस गुंठ्यांमध्ये तब्बल एक्क्याऐंशी टन ऊस उत्पादन झालेले असून राम धरणे यांची यशोगाथा दोन लाख त्र्याऐंशी हजार पाचशे रुपयांचे त्यांना उत्पादन मिळाले. ई पीक पाहणीमध्ये तांत्रिक अडचणींमुळे शेतकरी हैराण झालेले असून रब्बी पिकांची नोंद होत नसल्याने अडचण निर्माण होत आहे. कारण ई पीक पाहणीची नोंद करण्यासाठी शेतकरी शेतामध्ये जाऊन प्रयत्न करीत आहे, मात्र प्रतिसादच मिळत नाही. झोपडपट्टीधारकांना हक्काचा सातबारा तसेच तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या सभेमध्ये आश्वासन. नंदुरबार जिल्ह्यामध्ये शुद्ध पाण्याअभावी नागरिक बेहाल झालेले आहे. निधीच्या फाईलवरती शेरा दिला लाल. जलजीवनच्या रखडलेल्या योजनांचे साहित्य तुटले, पाईपलाईन सुद्धा खराब झाली. अडीच वर्षामध्ये शून्य प्रगती. रब्बी हंगामासाठी एक हजार पाचशे एकोणतीस मॅट्रिक टन युरिया उपलब्ध असून खताळ अफवांवरती विश्वास ठेवू नका, दक्षता घ्या. निधी मिळताच शासकीय पोल्ट्री फार्म गजबजणार. प्रकल्पांना दोन वर्षांपासून प्रतीक्षा आहे. शेतकरी, महिला बचत गटांसह युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार. नांदेड जिल्ह्यामध्ये भंडारवाडीमध्ये साकारणार मधाचे गाव. निधी प्राप्त झालेला असून दहा दिवसीय प्रशिक्षण, मध संकलन प्रक्रिया उद्योग उभारणी होणार. शिराळा तालुक्यामध्ये रब्बीच्या शंभर टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असून ऊसामध्ये आंतरपीक म्हणून गहू घेण्याकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. कोल्हापूर विभागामध्ये एक पॉईंट बावीस कोटी टन ऊसाचे गाळप झालेले असून साखर उतार्यामध्ये राजाराम बापू गाळपामध्ये जव्हार आघाडीवर आहे. कांदा भाववाढीने शेतकऱ्यांना अखेर ठेंगाच मिळालेला असून औषध फवारणीने आणले नाकी नऊ, वेलींचा प्रादुर्भाव होतोय. उत्पादनामध्ये मोठी घट येण्याची शक्यता वर्तवली जाते. हवामान बदलाचा गहू ऊस पिकाला मोठा फटका बसतोय. आंबेगाव तालुक्यामध्ये ऊसाला तुरे फुटलेले असून गव्हावरती तांबेरा व मावा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचे चित्र दिसून येत आहे. सत्तर हजार कोटींच्या प्रकरणाचा निकाल अद्यापसुद्धा लागलेला नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांचा अजित पवारांना सूचक इशारा. मुख्यमंत्री बळीराजा योजनेने शेतरस्त्यांची कोंडी सुटणार. आमदार मनोज कायंदे तसेच आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना केला सूचना. ढगाळ वातावरणामुळे रब्बीतील पिके धोक्यामध्ये सापडले. सत्तावीस हजार हेक्टर हरभरा पिकांवरती संक्रांत झालेली असून शेतकऱ्यांची सुद्धा आता चिंता वाढलेली आहे. किनवटवरती ओल्या दुष्काळाचा शिक्कामोर्तब. खरीपाची अंतिम पैसेवारी सदोतीस पैसे जाहीर करण्यात आली. अतिवृष्टीने छप्पन हजार हेक्टरवरील पिकांचा चिखल झालेला असून एकावन्न हजार शेतकऱ्यांना मिळणार मदतीचा आधार. ढगाळ हवामान ठरते द्राक्ष उत्पादकांसाठी डोकेदुखी. अतिरिक्त फवारणीमुळे आर्थिक अडचणीमध्ये वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. पंधरा दिवसांमध्ये कांद्यात हजार रुपयांची घसरण दिसून येते. लासलगाव बाजार समिती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे दोनशे कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे.
सुमारे एकशे सहा कोटी रुपयांची बिले थकीत असून डिसेंबर महिन्यामध्ये दहा हजार थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. ढगाळ वातावरणाचा स्ट्रॉबेरीला फटका बसलेला असून उत्पादनावरती परिणाम झाल्याने शेतकरी आता चिंताग्रस्त झालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह लेखन, ऑक्सफर्डने मागितली खासदार उदयनराजे तसेच जनतेची माफी, कारण जेम्स लेनच्या पुस्तकामध्ये आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध केल्याबद्दल जाहीर दिलगिरी व्यक्त केली. राज्यामध्ये यंदाच्या हंगामातील पन्नास टक्के ऊस गाळप पूर्ण झाले. सहाशे अकरा लाख मेगाटन ऊस गाळप, चोपन्न लाख मेगाटन साखर उत्पादन तयार होणार. साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांची माहिती. पंधरा मार्चपर्यंत ऊस गाळप सुरू राहणार. समृद्धी महामार्गाच्या माध्यमामधून दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा होतोय असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा आरोप. भाजपाला पुसायच्या आहेत ज्येष्ठ नेत्यांच्या आठवणी. स्मार्ट वीज मीटरला ग्राहकांची वाढती पसंती. रायगडामध्ये महावितरणचा दावा असून वीज बिलामध्ये सुद्धा मिळते सवलत. रायगडकरांना गावठीवालाची अद्यापसुद्धा प्रतीक्षा असून तीव्र थंडीसह लांबलेल्या पावसाचा विविध कडधान्य पिकांवरती परिणाम होतोय. अग्निवीरांना शासकीय तसेच निमशासकीय सेवेमध्ये नोकरीची संधी प्राप्त होते. उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य सरकारकडून अभ्यासगटाची स्थापना करण्यात आली. बांगलादेशामध्ये हिंदूचा आक्रोश, पस्तीस दिवसांमध्ये झाल्या अकरा हत्या, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार, व्यापारी ठरले हिंसक झुंडीचे बळी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर आपले व्हिडिओ बघायला मिळतील.